नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील कुत्तरवीर परिसरातील तरुण गणेश मंडळ व श्री शिवछत्रपती गणेश मंडळ गणेश नगर बलोत्याचा मळा यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सवानिमित्त दिलीप तात्या काळे यांच्या वतीने भव्य कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आचार्यजी ज्ञानेश भक्त अर्जुन लाड महाराज गुरुजी यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले.
तोटा ऐसा खोटा उद्दीम. तुकोबाराय म्हणतात असला धंदाच खोटा. कसं आहे, नाही नफा झाला दुर्दैवी प्रसंग. समजा कसे कधी कधी जागतिक मंदी म्हणा की जागतिक लेवलचं एखादं संकट म्हणा, जसं आता कोरोना नावाचं संकट आलं, ही जिल्हा तालुका जिल्हा किंवा राज्यापुरतं मर्यादित आहे का? नाही, जागतिक लेवलचं संकट आहे. असं एखादं भयानक संकट म्हणा, जागतिक मंदी आली म्हणा, नाही धंदा झाला, आपल्या गावठी भाषेत धंदा बसला, हरकत नाही, कमीत कमी मुदल तर जागेवर राहो की नाही. मुदला तोटा होत असेल तर असला धंदाच खोटा. करण्यामागे हेतू काय? उत्तम सार उत्तम गती देवची होईल म्हणती ती होती, तरी का चित्ती न धरावे. माणसानं जर ठरवलं मला देव व्हायचं, देव होता येत, संत होता येत. हा, याला म्हणायचं खरी लाभ, काय याला म्हणायची खरी प्राप्ती. हा, नाही एवढी उंची गाठता आली, नाही देव संत होता आलं, वीरशूर तरी व्हावं. हा, नाही वीरशूर असा आता भजन्या तरी व्हावं. हा, भजन्या बी भजन बी नाही जमलं, माळकरी तरी व्हावं. हे काहीच नाही जमलं तर कमीत कमी मुदल काय?
माणूस म्हणून
आपण माणसं आहे, आपलं मुदल आहे. कमीत कमी माणसं राख सावडून आल्यावर माणसाची पावलं उमटलेली दिसली की समजायचं मुदल जागे. काय कमीत कमी काय लक्षात आलं का नाही? राख सावडून आल्यावर माणसं काय करतील? असं टोपलं उचलून बघतील का नाही? कुणकर सरकले गेले राहिले असं. हा, कमीत कमी तिथं माणसाची पावलं उमटले तर समजायचं मुदलाला मुदल जागेवर. साधी नारायण नाही तरी हीन पशुहुनी. माणूस म्हणून जन्माला आलाय ना, जमलंच तर त्यानं देव व्हावं.
काय? बरं, असली किमिया मानवी शरीरात जगाच्या मालकानं वतलेली.
अतिशय उत्तम नियोजन या ठिकाणी करण्यात आले होते. गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते दिलीप काळे यांनी दिली आहे. यावेळी माजी आमदार RT Deshmukh, Shete व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी काळे परिवाराच्या वतीने हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड गुरुजी यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका संगीता दिलीप काळे व त्यांच्या सर्व परिवार, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, गणेश भक्त आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर या ठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांचीही मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.